नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. जसं की मित्रांनो बघू शकता, या 34 जिल्ह्यामध्ये खरीप पीक विमा 2024 आहे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झाली आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. जर चॅनलवरती नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर ते कोणकोणते शेतकरी पात्र असतील, की कोणत्या जिल्ह्यामध्ये असतील आणि कोणाला भेटणार पीक विमा जो आहे तो बघूया. चला तर जसं बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांचे खरीप हंगाम 2024मध्ये अतोनात नुकसान झाले होते. खासकर मराठवाड्यात आणि विदर्भातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टी नुकसान व भरपाईमुळे व भरपाईचे जे पावसामुळे हवे झालेल्या नुकसानात राज्य सरकारने अनेक शेतकऱ्यांच्या दृष्टीने म्हणजे नुकसान झाल्यामुळे राज्य सरकारच्या दृष्टीने नुकसान भरपाई देण्याचं ठरवलं होतं आणि राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा देखील काढलेला होता. पीक विमा संदर्भात सुद्धा महत्त्वाच्या बातम्या शेतकऱ्यांना दिल्या होत्या, म्हणजेच की किती लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणं या संदर्भात महाराष्ट्राचे महत्त्वाचे अपडेट महाराष्ट्र सरकारने त्वरित केले होते. तर पीक विमा कंपन्यांना दिलेला राज्य सरकारने जो निर्देश आहे त्या अनुषंगाने कंपनीने आता राज्यामध्ये सरकारला रक्कम प्रदान करण्यात ठरवले आहे. म्हणजे की जे पीक विमा कंपनीला सरकारने जे अधिसूचना निघाली होत्या, जशी परभणीची निघाली होती, धाराशिवची निघाली होती आणि बुलढाणाची निघाली होती, म्हणजे अधिसूचनेनुसार जर 25% जो पीक विमा जो असतो तो मंजूर केलेला द्यावा लागतो. जसं की मित्रांनो बघू शकता की आता शेतकऱ्यांना खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जाणार आहे. तर पीक विमा अंतर्गत राज्यातील 34 जिल्हे पात्र असणार आहेत आणि या 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या संख्येवरून शेतकरी पात्र म्हणजे ठरवणार आहेत. पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांना त्यासाठी शेतकऱ्यांना वार्षिक जर रक्कम पाहिली तर हेक्टरी 13,600 रुपयाची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जाहीर करण्यात येणार आहे. जसं की बघू शकता मित्रांनो, 13,600 रुपये हेक्टरी जो पीक विमा आहे तो भेटणार आहे. 25% जो आहे तो सर्व शेतकऱ्यांना, पात्र शेतकऱ्यांना ही रक्कम दिली जाणार आहे. म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली असेल, म्हणजे जसं मित्रांनो बघू शकता तुम्ही, तुमची जर ई पीक पाहणी झालेली असेल तरच तुम्हाला पीक विमा भेटणार. जर तुमची ई पीक पाहणी झालेली नसेल तर तुम्हाला पीक विमा जो आहे तो भेटणार नाही. जसं मित्रांनो बघू शकता, ई पीक पाहणी तर केली, पण तुम्ही जर 72 तासाच्या आतमध्ये जर क्लेम केलेला असेल तरच तुम्हाला तो पीक विमा भेटेल. 72 तासाच्या आतमध्ये जर तुम्ही क्लेम केलेला असेल तर तो तुम्हाला एक क्लेम केल्यानंतर मग नंतर तुमचा जो पंचनामा यशस्वीरित्या जर झालेला असेल तर तुम्हाला पीक विमा पडणार आहे. तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही ते चेक देखील करू शकता, तुम्ही पात्र झाला आहात का नाही पीक विमा जो 25% तुम्हाला PMFBY वेबसाईटवर जायचं, तुमच्या वेबसाईट लॉग इन आणि पासवर्ड टाकायचा आणि त्याच्यामध्ये आता अपडेट होणारच आहे, जानेवारी महिन्यामध्ये अपडेट होणार आहे. त्याच्यामध्ये अपडेट होऊन तुम्हाला जी क्लेम कॅल्क्युलेट झालं किती रुपये भेटणार हे क्लेम कॅल्क्युलेटेड तिथे रक्कम दाखवणार आहे. तर ती सुरुवातच होईल 8 ते 15 दिवसामध्ये रक्कम तिथे कॅल्क्युलेट दाखवण्याची आणि ती कॅल्क्युलेटेड रक्कम दाखवली की 8 ते 15 दिवसामध्ये पात्र जे शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये पडायला सुरुवात होतील पैसे. जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.